हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा, मराठी किचन विथ मनीषामध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे गरमागरम सूपची रेसिपी. पावसाळा म्हटलं की बाहेरचं वातावरण कसं ओलसर असतं आणि अशा वातावरणामध्ये गरमागरम भजी तर खावंसं वाटतंच, पण गरमागरम सूपसुद्धा आपल्याला प्यायला नक्कीच आवडतं. तर त्याच गरमागरम सूपची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि हे सूप आपण बनविणार आहोत पावसाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये अवेलेबल असणारे मक्यांपासून. तर हे बघा, मी मक्याचे दाणे इथे काढून घेतलेले आहे आणि टमाटरसुद्धा इथे कापून घेतलेले आहेत आणि गाजर मी छान छिलके काढून स्वच्छ धुवून याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि एका पॅनमध्ये मी अर्धा कप इथे पाणी टाकलेलं आहे आणि 1 कप कॉर्न टाकलेले आहेत. त्यानंतर मी इथे एक टोमॅटो टाकत आहे, कारण टोमॅटो फारच महाग आहे, त्यामुळे मी इथे टमाटर थोडं कमी वापरत आहे. आणि गाजर आणि 2 तेजपत्ते, लवंग आणि 2 काळे मिरे आणि थोडीशी आपण इथे कलमी टाकत आहोत. आता आपल्याला हे सर्व साहित्य छान असं बॉईल करून घ्यायचं आहे. बघूया आता की छान असं बॉईल झालेलं आहे की नाही. तर आणखी थोडा वेळ आपल्याला हे बॉईल करावं लागेल. बघा किती छान कॅमेऱ्यावर पूर्ण अशी वाफ येत आहे, त्यामुळे तुम्हाला थोडंसं पुसट दिसत असेल. तर आणखी थोडा वेळ आपण हे छान असं बॉईल करून घेऊया, छान सॉफ्ट शिजेपर्यंत. तर हे बघा, तुम्ही बघू शकता आता गाजर आणि कॉर्न टमाटर छान असे सॉफ्ट शिजलेले आहेत. आता आपण थोडा वेळ थंड करण्याकरता ठेवूया, गॅस बंद करून द्यायचा आता. तर हे बघा, हे सर्व साहित्य जे आहे थंड झालेलं आहे. आता आपण यातील जे हे तेजपान आहेत ते काढून ठेवायचे आहेत. यातील स्मेल जे आहे पूर्ण आपल्या मिश्रणामध्ये उतरलेला आहे, ते बाजूला काढून ठेवायचं आणि मिक्सरमध्ये हे सर्व साहित्य टाकायचं आणि हे बारीक करताना यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा ॲड करायचं. तर पावसाळ्यामध्ये चहा पिण्याऐवजी असं गरमागरम सूप आरोग्यासाठी हेल्दीसुद्धा आहे आणि छानसुद्धा वाटतं असं गरमागरम सूप प्यायला. तर आपण सकाळी सकाळी असं छान असं मस्त गरमागरम सूप करून पिऊ शकतो. अगदी 5 मिनिटात तयार होते. हे बघा, सर्व साहित्य मी बारीक केलेलं आहे. आता आपण हे गाळून घ्यायचं आहे. तर आपल्याला ही प्रोसेस जी आहे 2 ते 3 वेळा करायची आहे. हा गाळ मिक्सरमध्ये टाकत जायचा, थोडं पाणी टाकत जायचं आणि 2 ते 3 वेळा सर्व यातील गाळ जो आहे काढून घ्यायचा आहे. बघा, सर्व मी छान असं 2 ते 3 वेळा छान असं मिक्सरमध्ये फिरवून छान असं याची प्युरी करून घेतलेली आहे. आता एका पॅनमध्ये आपण टाकूया ही प्युरी. थोडेसे कॉर्न जे आहेत मी वाचवून ठेवलेले आहेत. तर आता याला आपण छान असं उकळी येऊ देऊया.
तर हे बघा, छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण टाकूया अर्धा छोटा चम्मच चिली फ्लेक्स, थोडंसं ओरिगॅनो आणि चवीनुसार थोडंसं मीठ. छान मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, आपलं गरमागरम मक्याचं सूप इथे तयार झालेलं आहे. प्यायला जितकं चटपटीत वाटतं ना हे सूप, तितकंच पौष्टिक आहे आपल्या आरोग्यासाठी. चला तर मग आता गॅस बंद करूया आणि गरमागरम सूप आता आपण सर्व करूया. तर सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद, तुम्ही माझी संपूर्ण रेसिपी बघितली, माझ्या चॅनलला भेट दिली आणि नेहमी तुम्ही माझ्या रेसिपीज बघता आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडतात. जे कोणी माझ्या रेसिपीज बघतात नेहमी रेग्युलर, त्यांचे मनापासून मी खूप खूप धन्यवाद मानते. आणि जर तुम्ही पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आज आले असल्यास प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात व्हिडिओ बंद करू नका, कारण मी अशाच नवीन नवीन हेल्दी रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे यासमोरसुद्धा. तर हे बघा, वरून सुद्धा मी थोडंसं चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाकत आहे, छान गार्निशिंग करता, म्हणजे दिसायला सुद्धा अगदी छान दिसतं, सुंदर दिसतं आपलं टोमॅटो सूप, कॉर्नचं सूप. तर हे बघा, तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत असं मक्याचं छान गरमागरम सूप करून तुम्ही नक्की प्या आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. Take care, bye bye.